सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड हापूसच्या नावाखाली बेळगाव, मद्रास या ठिकाणाहून आयात केलेला आंबा राजरोसपणे विकला जातोय. यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बागायतदार आणि हापूस विक्रेते चिंताग्रस्त झाले. देवगड हापूसच्या तुलनेत बेळगाव आंबा कमी दरानं मिळत असल्यानं ग्राहकांचा कौल बेळगाव आंबा खरेदी करण्याकडे आहे. त्यामुळे कोकणातील हापूस विक्रेत्यांच्या व्यवसायावर मोठा परिणाम जाणवतोय. तसंच यात ग्राहकांची फसवणूक होते. पाहूया कोकण नाऊचे प्रतिनिधी परेश कांबळी यांनी केलेला हा स्पेशल रिपोर्ट. कोकणातला देवगड हापूस आंबा जगप्रसिद्ध आहे. देवगड हापूसची चव घेण्यासाठी प्रत्येकजण आसुसलेले असतात. अशातच देवगड हापूसच्या नावाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यात बेळगाव, मद्रास आणि कर्नाटकी आंबे राजरोसपणे विकले जात आहेत. यामुळे हापूसची विक्री करणारा विक्रेता त्रस्त झालाय. कमी दरात मद्रास आंबा मिळत असल्यानं ग्राहकांचा कौल मोठ्या प्रमाणात या आंब्याकडे दिसतोय. त्यामुळे हापूस विक्रेत्याला मोठा आर्थिक फटका बसतोय.
हे बघा, मी मग देवगड हापूस आंबा विकतो कणकवली शहरात आणि कणकवली शहरात फसवणूक होत चाललेली आहे. मद्रास हापूस आंबा नदीच्या पलीकडे विकला जातो आणि देवगड आंब्याचा दरा दराचा दर घ्या घेतला जातो. किलोला पन्नास रुपयाप्रमाणे आंबा मिळतो तो आणि आमचा माल चारशे पाचशे रुपये गवताडीचा माल मिळतो. मग तुम्ही सांगा, आम्ही कसा व्यापार करणार? हे मद्रास आंबे लागले कणकवली शहरात, लोकांची फसवणूक होते. लोकांनी याचा विचार करावा आणि त्यांना त्यांचं हे करावं असं माझी इच्छा आहे. प्युअर ओरिजिनल हापूस आंबा गवत आडीचा माल खायला खायला योग्य दरात खायला मिळत नाही लोकांना या मद्रास हापूसमुळे. आणि या मद्रास हापूसाच्यामुळे केमिकलचा माल आहे तो केमिकलमध्ये बुडवून पिकवला आणि आमचा इकडचा को- कोकणातला गवतातल्या आडीचा माल असतो. या लोकांनी विचार करायचा.
देवगड हापूसची चव चाखण्यासाठी आसुसलेल्या खवय्यांना देवगड हापूसच्या नावाखाली मद्रास आणि बेळगावचा आंबा विकला जात असल्यानं ग्राहकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू आहे. देवगड हापूस आणि मद्रास आंबा यातला फरक ग्राहकांच्या लक्षात येत नसल्यानं ही फसवणूक होते. मद्रास आणि बेळगाव इथले आंबे कृत्रिमरित्या पिकवले जात असल्यानं या रसायनांचा दुष्परिणाम ग्राहकांच्या शरीरावर होण्याची भीती व्यक्त होत आहे. या प्रकारामुळे हापूस खरेदी करणाऱ्या ग्राहकांमधून नाराजी व्यक्त होते.
बऱ्याच ठिकाणी आज बाजारात मार्केटला आंबा आलेला आहे, पण तो ओरिजिनल देवगड हापूस नाही आहे. देवगड हापूसच्या नावाखाली फसवणूक केली जाते. आम्ही आज कित्येक वर्ष झाली देवगड हापूस खातो, आम्हाला त्याची जाण आहे. पण आज हे मद्रासचा जो आंबा आलेला आहे तो स्वस्तात आणि देवगड हापूस म्हणून विकला जातो, म्हणजे फक्त बॉक्सवरती देवगड हापूस नाव लावून विकला जातो. ही लोकांची फसवणूक होते. याच्यातून काहीतरी झालं पाहिजे, म्हणजे लोकांना समजलं पाहिजे.
देवगड हापूस आणि बाजारात मिळणारा बनावटी हापूस यात जमीन अस्मानाचा फरक असल्याचं बागायतदारांचं म्हणणं आहे. देवगड हापूस नैसर्गिकरित्या पिकवला जातो, त्या तुलनेत बनावट हापूस हा रसायनांचा वापर करून पिकवला जातोय.
देवगड हापूस आंबा बाजारात एक डझनाला चारशे ते पाचशे रुपये दरानं विकला जातोय, तर हा बनावट हापूस सुमारे तीनशे ते साडेतीनशे दरानं विकला जातोय. त्यामुळे कोकणातले बागायतदार आणि शेतकरी आर्थिक नुकसान सहन करतायत. यावर मात करण्यासाठी प्रशासनानं योग्य ती कारवाई करावी अशी मागणी बागायतदारांनी केली आहे.
मार्केटमध्ये दाखल झालेला बेळगाव हापूस आणि देवगडचा ओरिजिनल हापूस ह्याच्या मध्ये जो तफावत आहे आणि तो मार्केटमध्ये येऊन जो शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, कोकणातल्या शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, त्याबद्दल काही लोकांकडून याची फसवणूक केली जाते. बेळगावच्या नावाखाली आंबा देवगड विकला जात आहे, त्यामुळे मार्केटमध्ये गिरायकांना स्वस्त आंबा मिळतो आहे. देवगड आंबाचा भाव त्यामुळे कमी दराने विकावा लागतो आहे. खरोखर शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होत आहे ह्यामध्ये आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई शासनाने करावी अशी आमची अपेक्षा आहे. देवगड हापूस आंबा हा झाडावरून काढल्याच्या नंतर एक दिवस तो आम्ही घरी ठेवतो, त्याच्यानंतर कमीत कमी नऊ ते दहा दिवस हा आडीमध्ये लावला जातो. आडीमधून दहाव्या दिवशी काढून नंतर तो मार्केटिंगला पाठवला जातो. ही त्या आंब्याची ही प्रक्रिया आहे. आणि आत्ता जो मार्केटमध्ये आंबा विकला जातो आहे तो तिसऱ्या दिवशी ना तर चौथ्या दिवशी आपल्याला कार्बाईड किंवा इथरेनने पिकवला जातो आणि गिरायकांना दिला जातो. त्यामुळे त्याची जी टेस्ट आहे बेळगाव आंब्याची आणि देवगड आंब्याची याच्यामधला खूप जमीन आसमानचा फरक आहे. ॲक्च्युली देवगड आंबा हा समुद्र किनारपट्टीचा आंबा असल्यामुळे त्याच्या टेस्टमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. बेळगाव ही त्याच्याशी तुलना केली जाणार नाही.
कोकणातील शेतकऱ्यांचं उत्पन्नाचं साधन असलेला हापूस विकला जात नसल्यानं मोठा आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. देवगड हापूसच्या नावाखाली विकल्या जाणाऱ्या इतर बनावटी हापूस विक्रेत्यांवर योग्य कारवाई केली तरच कोकणातील शेतकरी सबळ आणि समृद्ध बनू शकतो. परेश कांबळी, कोकण नाऊ, कणकवली.